दणक्याने केबलची संख्या वाढल्याने अँटिनाच्या माध्यमातून दूरदर्शनचे प्रसारण करणारे पुसद येथील प्रक्षेपण केंद्र येत्या एकतीस डिसेंबरपासून बंद केले जाणार आहे. त्यामुळे पुसद कथांमध्ये नाराजीचा सूर आहे. पुसद दूरदर्शन लघु प्रक्षेपण केंद्राचे उद्घाटन तेहतीस वर्षापूर्वी चोवीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली तत्कालीन केंद्रीय आरोग्यमंत्री मोतीलाल वोरा यांच्या हस्ते काँग्रेसचे तत्कालीन सरचिटणीस गुलाम नबी आझाद यांच्या अध्यक्षतेखाली झाले होते. त्यावेळी थोर लोकमतचे संस्थापक आणि राज्याचे तत्कालीन सार्वजनिक आरोग्य व वैद्यकीय शिक्षण मंत्री जवाहरलाल दर्डा, तत्कालीन ऊर्जा, समाज कल्याण व तालुक्यात केबलचे जाळे वाढले. त्यामुळे लघु प्रक्षेपण केंद्र चालवणे शासनाला कठीण झाले. प्रेक्षकांची संख्याही मोठ्या प्रमाणात घटली. दिल्ली येथील दूरदर्शन महानिदेशालयाने लघु प्रक्षेपण केंद्र बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या एकतीस डिसेंबरला सायंकाळी पाच वाजेपासून केंद्र बंद करण्यात येत असल्याची माहिती दूरदर्शनचे येथील सहाय्यक अभियंता एस जे बनसोड, नांदेडचे सहाय्यक अभियंता एस पी चेके यांनी दिली. आता केवळ दूरदर्शनचे सह्याद्री वाहिनी, बीबी फ्री डिश, डीटीएच सेवा उपलब्ध राहणार असल्याचे बनसोड यांनी सांगितले. केंद्र बंद होत असल्याने तालुक्यातील जनतेचा हिरमोड झाला आहे. येथील लघु प्रक्षेपण केंद्रात एक अभियंता, दान तंत्रज्ञ व एक मदतनीस असे एकूण चार कर्मचारी कार्यरत आहेत. येथील केंद्र बंद झाल्यास त्यांचे भविष्याचे काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रफुल्ल जोशीसह केशव पिलावण, Vidarbha News, पुसद.